विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेकरता जमलेलो आहोत. 2025-26 शालेय व आंतरशालेय समितीतर्फे आपल्याकडे आज वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केलेले आहे आणि मी आज प्रेरणा शेवाळे या ठिकाणी तुम्हाला निवेदन करणार आहे. स्वागत म्हणजे आपुलकीचे बंध, स्वागत म्हणजे जिव्हाळ्याचे गंध, स्वागत म्हणजे संस्काराचे लेणे आणि स्वागत म्हणजे मान सन्मान देणे. श्रद्धेचे आसन, स्नेहाची सुमने, आपल्या स्वागतासाठी आतुर झाली मने, आतुर झाली मने. विद्यार्थ्यांनो, आज 10 डिसेंबर 2025 आपण सर्व वक्तृत्व स्पर्धेकरता या ठिकाणी जमलेलो आहोत. पण तत्पूर्वी, स्पर्धा सुरू करण्यापूर्वी मी आपल्या शाळेचे जे ज्येष्ठ शिक्षक आहेत रायसिंग सर, त्यांना मी नम्र विनंती करते की त्यांनी आपल्या स्पर्धेचे अध्यक्षस्थान भूषवावे. त्याचप्रमाणे त्यांनी मंचावरही आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. सरांनी सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. त्याचप्रमाणे आपल्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका, त्याचप्रमाणे सांस्कृतिक प्रमुख सौ स्वाती मॅडम यांनीही स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका तसेच शालेय व आंतरशालेय समिती प्रमुख सौ सविता मॅडम यांनीही मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री शिंदे सर, श्री धडपे सर, त्याचप्रमाणे सौ प्रीती मॅडम व श्री संखे सर यांनीही मंचावर आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे माझे सर्व सहकारी शिक्षकांनीही आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. श्री धडपे सरांनीही मंचावर आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. शब्द हे शस्त्र, शब्द हे शस्त्र, भावनांची धार, वक्तृत्व ही कला, विचारांचा भार. प्रत्येक अक्षर जणू बाण जसा, श्रोत्यांच्या मनी घेई नवा ठसा. वक्तृत्व म्हणजे श्रोत्यांवर प्रभाव टाकण्यासाठी, त्यांना पटवून देण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी भाषेचा प्रभावी वापर ही एक कला आहे. आणि वक्तृत्व म्हणजे आपण त्याला कला असेच म्हणतो. मग यामध्ये वक्तृत्वामध्ये केवळ बोलणे नाही, तर आपण त्यामध्ये कौशल्य व शास्त्रसुद्धा वापर.